दिंडोरी तालुक्यातील रेशन कार्ड ऑनलाईन होत नसल्यामुळं सुमारे 9000 कार्डधारक मोफत मिळणाऱ्या धान्यापासून वंचित असून या संदर्भात शासनानं तात्काळ दखल घेऊन पात्र लाभार्थ्यांना या योजनेचा लाभ मिळवून द्यावा, अशी मागणी भारतीय जनता पार्टीच्या शिष्टमंडळानं निवेदनाद्वारे तहसील व रेशन पुरवठा अधिकारी अक्षय लोहारकर यांच्याकडे केली आहे. या निवेदनात म्हटलंय की आपल्या कार्यालयामार्फत वितरित करण्यात आलेले शेकडो रेशन कार्ड हेतू पुरस्कार ऑनलाईन केले जात नाहीत. या संदर्भात अनेक वेळा आपल्या कार्यालयाशी संपर्क साधला असता समाधानकारक उत्तर दिलं जात नाही. या उलट तालुक्यातील नागरिकांकडून रेशन कार्ड ऑनलाईन करण्यासाठी मोठ्या प्रमाणात पैशाची मागणी केली जात असल्याच्या तक्रारी आहेत. अनेक रेशन कार्ड धारकांची कार्ड ऑनलाईन करून देण्याच्या नावाखाली आर्थिक लूट झाल्याचं निदर्शनास आलं आहे. नवीन किंवा विभक्त रेशन कार्ड देताना आधीच्या कार्डमधून कमी केलेली नावं ऑनलाईन प्रणालीवर आधीच्या रेशन कार्डमध्ये दिसतात. परिणामी या रेशन कार्ड धारकांना मोफत मिळणाऱ्या धान्यापासून वंचित राहावं लागतं. तसेच या सर्व रेशन कार्ड धारकांना कृषी अवजारे, प्रधानमंत्री आवास योजना, वैद्यकीय उपचार यांसारख्या शासकीय योजनांच्या लाभापासून वंचित राहावं लागत आहे. त्यामुळे या संदर्भात तात्काळ दखल घेऊन तालुक्यातील रेशन कार्ड ऑनलाईन करण्यासंदर्भात उचित कारवाई करण्यात यावी, अन्यथा तीव्र आंदोलन केली जाईल, याचं गांभीर्यानं नोंद घ्यावी. निवेदनावर भाजपा ग्रामीण उपजिल्हा अध्यक्ष वसंतराव कावळे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती योगेश बर्डे, श्याम हिरे, पंचायत समितीचे माजी उपसभापती वसंत थेटे, शंकर शिंदे, वनारवाडीचे उपसरपंच दत्तू भेरे, लकी शिंदे, मोहन देशमुख आदींच्या सह्या आहेत. दिंडोरी वृत्तांत न्यूज, कार्यकारी संपादक बापू चव्हाण, दिंडोरी.